नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे, मस्त थंडगार हवा सुटला आहे वातावरणामध्ये आणि सभोवताली मस्त तिकडं अंधार आहे, पलीकडे चांगलं वातावरण आहे. अशा रम्य सुंदर संध्याकाळी थंडगार हवेमध्ये आम्ही बाहेर जेवण्याचा कार्यक्रम ठेवला आहे. बापू मगाशी जेवला होता, बापू आता काही जेवत नाही. कसं आहे मित्रांनो, आज आम्ही दिवसभर मस्त काम केलं, म्हणजे तुरी उड उडवण्याचं काम केलं, त्याला म्हणते उफन्नी. थंडगार हवा होता मस्त दिवसभर, ढगाळी वातावरण होतं आणि सोबत पुन्हा अप्रतिम असा हवा होता, वातावरण मस्त होतं पुन्हा दिवस दिवसभर. तर अशा वातावरणामध्ये आम्ही अनेक शॉर्ट व्हिडिओ काढले, अनेक मोठे व्हिडिओ काढले. चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ आले आहे, पाहिले नसेल तर जाऊन पहा. आणि हा आत मोठा व्हिडिओ जेवणाचा आमचा होणार आहे. बाबू पाडलो पाय बापू बापा बाबा तोंड लावून पाय पाय. अशा प्रकारे आता मस्त आता आज आम्ही बेसन बनवलं बघा. पोळ्या काही बनवलंच नाही, कारण तर आत्तापर्यंत आमचं काम झालं होतं. आणि हे बेसनासोबत भात बनवला.
बेसन भात
कसं झाला पाहिजे बरं, मस्त बनला बेसन भात.
चुलीवरच बनवला आज आम्ही स्वयंपाक.
चुलीवर आहे मित्रांनो, खालीच तुमच्या चूल आहे. अबू दाखवा बरं, खालीच तुमच्या चूल आहे, त्याच्यात बन बनवला बघा. त्याच्यात आत्तापर्यंत होता मस्तपैकी. जाऊ ना आता
जेवतो.
बाहेर थंडगार हवेत मस्त होते जेवण. जेवणाची एक औरच मजा असते. आजचं खरंच मित्रांनो, आजचं दिवसभराचं वातावरण हे मस्त आमच्या नशिबानं खूपच लाभलं आम्हाला. आज तुरी ठोकल्या तेव्हा ढगाळी वातावरण होतं, चांगलं वाटे ठोकाली, पण तुरी थोड्याशा वल्ल्या वल्ल्या होत्या साधारण. आज आम्ही ओळवणी केलं, आज हवा आम्हाला मस्त सापडला. हवा तर खूप होता, पण उन्हा उन्हाचं अजिबात पता नाही. थंडगार हवा, मस्त छान वातावरण, खूप मजा आहे अशा वातावरणामध्ये. सुमित्रानं मस्त ओळवणी केलं. आज दिवस कोणता म्हणला,
मंगळवार.
कधी कोणती आहे आज? आज मंगळवार आहे मित्रांनो. तर
बारा का तेरा आहे खरं.
हा व्हिडिओ आता नंतर येणार आहे. आता आज आज आहे ना, मग आज हां उद्या उद्या बुधवारी, आज तेरा आहे ना, उद्या बुधवारी चौदा तारखेला मस्त एक व्हिडिओ येणार आहे जबरदस्त.
तेरा. हम्म.
आमच्या सुमित्रानं मस्त थंडगार हवेमध्ये आनंद आनंद घेत, म्हणजे हवेचा कूलरपेक्षाही सुंदर थंडगार हवा, गार गार हवा असल चांगलं वाटते का नाही बघा. अशा थंडगार हवेमध्ये सुमित्रानं मस्त आनंद आनंद घेतला उडवण्याचा. आणि तो व्हिडिओ उद्या एक वाजून सतरा मिनिटांनी येणार आहे या चॅनलवर. आणि मग हा व्हिडिओ थोडासा आता लेट होऊ शकते, दोन तीन दिवसानंतर. हा तो व्हिडिओ आला असेल तर तुम्ही एव्हाना आला असेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. छान व्हिडिओ झाला आहे तो. संध्याकाळ झाली ती, आत्तापर्यंत आमचं काम होतं. तर सुमित्रामध्ये भातच ब बनवतो म्हणे, बरं म्हणलं भात बनवायला ते म्हटलं काही हरकत नाही म्हटलं, खाऊन घे म्हटलं भात ते. तर केला. आता आपलं ते आहे ना ठोकळ ठोकळ उडवायचं आहे ना आपलं, ठोकळ आहे ना आपलं, हां आहे का थोडंसं
हं? हो. थोडंसंच आहे, जास्त नाही.
ठोक ठोकठाक करायला लागेल ना मित्रांनो.
लहानच्या वाट लहानच्या वाटभर आहे.
आम्ही हा आम्ही उडवणंही केलं, मी दिवसभर ठोकठाक केलं, तुम्ही जर उडवून देत जा, मी ठोकठाक करत जा. मस्त मजा आली दिवसभर आम्हाला. बाबू जेवत नाही तुला तुला हां
नाही, आता भूकच नाही, मी जेवलो पण.
बघा का उगाच नाही का?
बिलकुल नाही भूक आता.
मस्त मस्त बनलं बाबू चून
आमच्या
हा.
का,
गरम गरम चून.
मस्त चून बनलं.
चुली चुलीवरच आहे पण.
हा, गरम गरम चून.
चुलीवर तसंच चव लागते, कितीही खा खावं वाटते. मग आता जेवण मस्त झालं आपलं चुलीवरचा स्वयंपाक.
आम्ही लहानपणी मस्त चू असं बाहेरच जेव, मस्त वाटे.
हो ना. तरी आज चंद्र नाही आहे परवा.
इकडं आहे चंद्र.
हा हो इकडे गेला गेला आता
इकडं आहे.
आडम गेला.
हम्म, इकडून आहे.
चंद्र असला ना मित्रांनो, चंद्राच्या प्रकाशामध्ये हा लाईट बंद करून द्यायचा, एवढं जबरदस्त दिसते वातावरण, खरंच चांगलं वाटते. आणि मित्रांनो आता असं वातावरण आहे, आता थंडगार हवा आहे मस्त. अशा वातावरणामध्ये आम्ही आम्ही उन्हाळ्यामध्ये मस्त बाहेर झोपतो. आत उन्हाळ्यामध्ये जबरदस्त झोप लागते मित्रांनो. तुम्हाला एक गोष्ट सांगतो एक, आता आपण पंख्याच्या हवेमध्ये झोपतो घरामध्ये, तर ते तब्येतीला थोडंसं हानिकारक राहते, कारण तर त्याच्यामध्ये नॅचरल हवा नसते, पंख्याची हवा. आणि हे हवा कशी आहे, नॅचरल असते, त्यामुळे आपल्याला एवढी शांत झोप लागते मित्रांनो, डाराडूर झोपतो आपण. कष्ट करून असो का नसो माणूस माणूस जरी कष्ट करून नसला ना तरी तुम्ही आता गोष्ट सांगतो, तुम्ही हाय तुम्ही असाल शहरामध्ये, शहरातल्या शहरातल्या माणसाला एवढी झोप लागते का नाही काही पूछो मत, जबरदस्त झोप लागते खेड्यामध्ये आल्यास आणि बाहेर झोपल्यास. घरामध्ये झोपल्या झोपलं तर मग लागतं तेवढं काही इफेक्ट पडत नाही त्या झोपेवर, काही तेवढा हे वाटत नाही, परिणाम नाही वाटत तेवढा. मग ते तुम्ही जसे शहरामध्ये झोपता तसंच वाटेल तुम्हाला ते. पण बाहेर झोपलं तर खरंच एकदमच तो आनंद अवर्णनीय असतो, तो झोपेचा आनंद. जीवनामध्ये काय पाहिजे, झोप पाहिजे माणसाच्या. झोपेचा तो आनंद अवर्णनीय, शब्दात नाही व्यक्त करता येत आणि अमर्याद असा आनंद भेटतो. एक वेगळाच असतो आनंद, म्हणजे त्याला काय म्हणते, औरच मजा असते त्या आनंदामध्ये, असा तो भेटते आनंद खेड्यामध्ये. आणि आता आमच्या घरापाशी एक मस्त झाडसुद्धा आहे, रातच्या टाईमला मस्त ऑक्सिजन देते. तसं शास्त्राच्या नियमानुसार झाडं रातच्या टाईमले ऑक्सिजन देत नाही, पण दिवसभर आमच्या परिसरामध्ये मस्त भरपूर ऑक्सिजन जमा होऊन जाते. आणि बाहेर झोपलं ना, मला एक गोष्ट सांगतो, गेल्या वर्षी आमच्या गावाला कबड्डी चालू होती, कबड्डी, तेवढा कबड्डीचा जल्लोष, तेवढा आनंद, लोकांचा उत्साह, लोकांचा लोकांचा जो आनंद असतो त्याचा तो आरडाओरडा होता गजब. तर सोबतच पुन्हा स्पीकर, लाऊडस्पीकरचा आवाज, एवढ्या आवाजामध्ये मला या मी येतो झोपत होतो. मध्ये कसं आहे, मध्ये काही कोणते सामने पाहायला आवडत नाही, सांगायला खरं, म्हणजे क्रिकेटही आवडत नाही, कबड्डी आवडत नाही, खो खो आवडत नाही, काही आवडत नाही, मला कोणतेच खेळ आवडत नाही. मला फक्त व्यायाम करायला आवडते. मी व्यायाम नाही सोडत मी, फक्त मला हे एक आवडते. तर मला स मी बाहेर झोपो, मी काही पाहायला जाऊ नाही, मी बाहेर झोपो, एवढी जबरदस्त झोप लागे, तेवढा गहजब आरडा ओरड स्पीकरचा आवाज असूनसुद्धा शांतपणे झोप लागे मित्रांनो. मी देवाची शपथ घेऊन सांगतो तुम्हाला मी ही गोष्ट, जबरदस्त झोप लागे. हे असं कुठे भेटते, हा आनंद कुठे भेटते, खेड्यामध्येच फक्त. शहरामध्ये हा आनंद भेट नाही. कोंडलेल्या दाट व्यस वस्तीमध्ये जे सिमेंटचं जंगल असते तिथं, त्या सिमेंटच्या जंगलामध्ये हा आनंद भेटणं दुरापास्त आहे, मुश्किल आहे, कधी भेटत नाही.
तुम्ही तर जेवण चालूच आहे, माझं बोलणं चालूच आहे. <laughs>
दोघं आम्ही लागलो आपलं तुम्ही बोलताय नाही का, ते ऐकत होतो, त्याच्यामध्येच फार डुबले आम्ही.
हा हो. हम्म. तर मित्रांनो, तुम्ही एवढा भात खात असाल, एक उदाहरण सांगतो. आमच्या खेड्याकडे तुम्ही आले ना, एवढा भात खाता एवढा, हे गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला. अशा थंड हवेमध्ये बाहेरच्या वातावरणात आणि वावरामध्ये सुद्धा जेवणाचा आनंद अवर्णनीय असतो. आम्ही अनेक व्हिडिओ दाखवले आहे माझ्या मुख्य चॅनलवर. त्या आमच्या जेवणाचे व्हिडिओ आले आहे चॅनलवर, पाहिलं नसेल तर तुम्ही जाऊन पाहू शकता. तुम्हाला माहीतच आहे कोणतं चॅनल आहे तर त्याची लिंकसुद्धा मी आम्ही खाली देतो, या व्हिडिओ खाली देतो. जमलं तर व्हिडिओच्या शेवटी लिंक लावतो, जाऊन तुम्ही पाहू शकता आमचं मुख्य चॅनल. असं आहे. हा, आठ मिनिट झाले बाबू.
दा दा.
चला मित्रांनो, व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.